शिवांशू उर्फ बंटू लक्ष्मीनारायण बोध्दूल, वय वर्ष 6, राहणार अशोक चौक या गोंडस मुलाचा काल दिनांक 31 मे 2025 रोजी दुपारी 4च्या दरम्यान आजीसोबत चालत जात असताना गेंट्याल चौक, शास्त्रीनगर, सरस बारच्या समोर एका टू व्हीलरने धडक दिल्याने अपघाती मृत्यू झाला. याबाबत सविस्तर माहिती अशी: दुपारी 4च्या सुमारास मुलाची आजी तिच्या घराकडे नेत असताना समोरून अतिवेगाने दोन मुली टू व्हीलरवरून येत असताना त्या मुलास जोरात धडक दिल्याने आणि त्याच्या डोक्यास जबर मार लागल्याने अपघात झाल्याबरोबर आजूबाजूच्या नागरिकांनी रिक्षात घालून ताबडतोब सिव्हिल हॉस्पिटल येथे घेऊन गेले. डोक्याला एवढा जबर मार लागला होता, डोक्यातून रक्तस्राव होत होता. काही वेळाने त्यास झटके येण्यास सुरुवात झाली आणि काही वेळातच त्या गोंडस बाळाचा मृत्यू झाला. उपचारादरम्यान अपघाती मृत्यू झालेले परिवाराने अपघात करणाऱ्या त्या मुली आणि डॉक्टरांनी उशिरा उपचार केल्याने या लहान बाळाचा मृत्यू झाल्याचा आरोप केला आहे. मुलीने अतिशय वेगाने हायगईने गाडी चालवली, त्यामुळे तोल गेल्याने अपघात झाला. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी वेळेवर उपचार न केल्याने एक गोंडस आणि नेहमी हसत खेळत राहणाऱ्या आई वडिलांचा एकुलता एक मुलगा असलेल्या त्या मुलाचा अपघाती मृत्यू झाला. यास जबाबदार असणाऱ्या धडक देणाऱ्या त्या मुली आणि उशिरा उपचार करणारे डॉक्टर यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते निरंजन बोध्दूल यांनी केली आहे.
मी निरंजन बोद्दुल, सामाजिक कार्यकर्ता व सोलापूर उड्डाणपूल संघर्ष समितीचा निमंत्रक. आज माझ्या घरातील माझा भावाचा मुलगा शिवांश उर्फ बंटी बोद्दुल याचा अपघाती मृत्यू झालेला आहे. आम्ही गेल्या अनेक वर्षापासून उड्डाणपूलसाठी आम्ही मागणी करत आहेत, पण सोलापूर शहरातील लोकप्रतिनिधी व प्रशासनाने याकडे गेल्या 9 वर्षापासून दुर्लक्ष करून आज 6 वर्षाचा बंटू अपघातीमध्ये मृत्यू पावलेला आहे. याचा जबाबदार इथले लोकप्रतिनिधी व प्रशासनाचा आहे. आम्ही गेल्या अनेक वर्षापासून सोलापूर शहरासाठी उड्डाणपुलाची मागणी करत आहेत, पण नाही होत नाही. आतापर्यंत उड्डाणपूल नसल्याने 100च्या वर अपघातात मृत्यू पावलेले आहेत. प्रशासनाने या सोलापूरचे लोकप्रतिनिधी, अजून किती जणांचा बळीचा तुम्ही वाट बघत आहात? ज्या वेळेस तुमच्या घरातील कोणतरी व्यक्ती जाईल ना, त्यावेळेस तुम्ही जागा होणार आहात का? अजून तुम्ही किती जणांचा बळी घेणार आहात? माझी आज प्रशासन व लोकप्रतिनिधींना विनंती आहे की सोलापूर शहरात लवकरात लवकर उड्डाणपूल व्हावे व सोलापूर शहरातील जे ट्रॉफिकची समस्या आहे, येथील काही पूर्ण भट्ट्याबोळ समस्या आहे. कोण कुठेही जातो, कोण कुठेही घुसतो, काही नाही. आज एक पोरगी, 22-23 वर्षाची पोरगी दुनियाची भरपूर स्पीडमध्ये होती. तो पोरगा रस्त्यातनं कड्यानं चाललेला होता, त्याला उडवून त्या डोक्याला एवढी जबर मार लागलं की तो आज एका तासामध्ये एक्सपायर झालेला आहे. 6 वर्षाचा पोरगा, हसत खेळत पोरगा बघता बघता आमच्या डोळ्यासमोरून गेला. याचा आम्हाला खूप दुःख होत आहे. मी प्रशासनाला व सोलापूरच्या सर्व लोकप्रतिनिधींना विनंती करतो की सोलापूर शहरात अपघाताची जे बळींची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे, त्याचं कुठं तर थांबण्यासाठी सोलापुरात लवकरात लवकर उड्डाणपूल व्हावे. मी आपल्याला आपल्या माध्यमातून मी विनंती करतो की अन्यथा सोलापूर शहरातच्या सगळ्या जनतेकडून खूप मोठं आंदोलन उभारावं लागेल.
कुठं घडली नेमकं घटना एक?
तिथं शास्त्रीनगरला जाताना सरस वाईन बीर बार आहे, त्या समोरच घडलेलं आहे.
नेमकं
गुरुनानक चौकातून एक मुलगी डबल सीट वरून येत होती.
टू व्हीलर?
फुल टू व्हीलरवर फुल स्पीड मध्ये होती. आजी, त्याची मुलाची आजी त्याला घेऊन चालली होती चालत.
चालत सर.
चालत घेऊन जाताना ते पोरगी एवढी स्पीड मध्ये होती की त्याला कंट्रोल झाला नाही, त्या पोराला उडवली. त्या डोक्याला खूप जबर मार लागला.
समोरून धडक दिली.
समोरून धडक दिली.
म्हणजे 4 वाजता का?
हा, 4 ते 4:30 दरम्यान झालं.
कोण होते?
दोन मुली होते.
काय वय वगैरे त्यांचं? कुठं राहणार?
गुरुनानक चौकातील मुली होते. त्या मुलींचे परिवारातले संपर्क झालेला आहे, पण आता आमच्या घरात दुःखद निधन झाल्या कारणानं त्यांच्यावर काय कारवाई करायचं, आपण उद्या सकाळी त्यांच्यावर कारवाई कायदेशीर करणार आहोत.
हो.